नमस्कार मी मयूर पाटील माझे संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या भरती संदर्भात मी नेहमीच विरोध केला होता कारण विरोध करत असताना जी बाजार समितीची आर्थिक परिस्थिती होती ती परिस्थिती डब घाईला आली होती आणि आस्थापना खर्च होता हा पन्नास टक्केच्या वरती गेलेला होता त्याच्यामध्ये सरल सेवा भरती करणे म्हणजे एक बेकायदेशीर होते आणि सर्व अटी शर्तीचा भंग होत होता त्याच्यामुळे मी नेहमीच या भरतीला विरोध केला आणि आताच मी आ, मागील महिन्यामध्ये माननीय उच्च न्यायालय इथे याचिका दाखल केलेली आहे कारण याचिका दाखल करताना माझं म्हणणं एकच आहे काही भरती करताना तेथील सभा आजी माझी सभापती असो संचालक मंडळ असो आणि माझी सचिव असो यांनी सर्वांनी मिळून ही फिक्स भरती केलेली आहे या भरतीमध्ये तेथील सभापती असतील संचालक मंडळ असतील माजी सचिव असतील यांच्या नातेवाईकांना व यांच्या परिचेतील उमेदवारांनाच इथे प्राधान्य प्राधान्य देण्यात आला तेथील इंजिनियर असो तेथील कामगार असो त्यांच्या मुलांना तिथे प्राधान्य देण्यात आला आणि दोन वर्षापूर्वी तिथे कॉन्ट्रॅक्ट बेसवर जी मुलं तिथे कामाला होती त्या कॉन्ट्रॅक्ट बेस मधील मुलांना सुद्धा त्या भरतीमध्ये प्राधान्य देण्यात आलं माझं तिथे एकच म्हणणं आहे की ही भरती करत असताना ही भरती ही बेकायदेशीर आणि सर्व अटी शर्तींचा भंग करून ही सेवा नोकर भरती केलेली आहे त्याचा मी नेहमीच विरोध करेल आणि ह्या सर्व गोष्टी मी संचालक असताना तेथे सभागृहामध्ये मी मांडल्या होत्या आणि त्या ठरावामध्ये स्वतः मी तिथे विरोध केला होता कारण ही भविष्यामध्ये जर ही भरती झाली तर याचा भूदंड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या तिजोरीवर पडेल आणि आता जो मृदंड हा तिजोरीवर पडलेला आहे कारण ही भरती केल्याच्या नंतर जेवढे लोकांचं लोकांचा सिलेक्शन झालेलं आहे त्यांचे पगार त्यांचे भत्ते आपल्या बाजार समितीच्या तिजोरीतून जातात तसेच मी ही भरती करत असताना माननीय उपजिल्हा निबंधक यांना सुद्धा दाद मागली होती परंतु त्यांनी कोणत्याही प्रकारची मला दाद दिली नाही कोणत्याही प्रकारची कारवाई केली नाही पण संचालक मंडळांना पणन संचालकांना आम्ही दाद मागली होती त्यांनी सुद्धा कोणत्याही प्रकारची त्याच्यावर कारवाई केली नाही म्हणून आम्ही उच्च न्यायालयामध्ये याच्या संदर्भात दाद मागलेली आहे आणि त्याच्यामध्ये प्रतिवादी म्हणून शासनाचे सचिव असतील पणन संचालक असतील जिल्हा उप निबंधक निग्द, असतील निग्द, सभापती संचालक मंडल यांना आम्ही तिथे प्रतिवादी केलेले आहे नक्कीच मला भरपूर लोकांच्या या संदर्भात फोन आले की ही भरती करत असताना ही भरती ही सभापती सचिव व माझी माजी, माजी सचिव व संचालक मंडल यांनी आधीच ही भरती फिक्स केलेली होती आणि लाखो रुपयाच्या स्वरूपात लोकांकडनं कॅन्डिडेटकडनं यांनी आधीच पैसे घेतले होते म्हणून ही भरती करण्याचा घाट या समितीने केला होता कारण आमची संचालक मंडळाची मुदत ही एकवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी पंचवार्षिक कमिटीची मुदत संपली होती आणि आमच्या या समितीला तेव्हापासून सहा महिन्याची मुदत वाढ होती आणि या मुदत वाढीमध्ये स्पष्टपणे शासनाकडून लिहिलं होती की तुम्ही कोणताही धोरणात्मक निर्णय घेऊ शकत नाही आणि या धोरणात्मक निर्णय घेऊ शकत नस नाही असं लिहिलं असताना सुद्धा या सभापती व संचालक मंडळ यांनी तेथे ही अनधिकृत बेकायदेशीर सेवा भरती केलेली आहे